डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहतीबाबत धक्कादायक माहिती समोर. नमस्कार, मी शिलभद्र भोसले, भारतीय नायक न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत लोकांच्या राहण्याचं ठिकाण पत्राचाळीतून नरकयातना भोगत आहे. 96 कुटुंबाची ही वसाहत बारामती नगर परिषद रेकॉर्डवरून गायब झाल्याचे समजते. त्यामुळे येथील कंगाल, नंग्या पुंग्या, उपाशी, 18 विश्व दारिद्र्य भोगणारे लोक त्यांच्या डोक्यावरचे छत हरवले आहे.
आंबेडकर वसाहतमध्ये राहणाऱ्या लोकांची सद्य परिस्थिती आपल्या डोळ्याने पहा. किती कष्ट, हाल अपेष्टा सहन करून ते लोक जगत आहेत.
बाबासाहेब आंबेडकर वसाहत नव्याने विकसित झालेल्या वसाहतीमध्ये विस्थापितांना छप्पर मिळणार की नाही, की पालखीखोरांना, दलाल, विक्राळू अशा लोकांना मिळणार, हा प्रश्न उपस्थित होतोय.
वसाहत कितीतरी दिवसापासून बांधून पडून आहे, तरी सुद्धा लोकांना येथील घरांचा लाभ अजूनही मिळालेला नाही.
भावनाशून्य, माणुसकी हरपलेले, टक्केवारी खाणारे बारामती नगर परिषदेचे प्रशासक व त्यांचे सर्वसर्वा यांनी वसाहतीचे सर्व कागदपत्रे, अगदी सर्वसाधारण सभेच्या ठरावापासून ते लाभार्थींच्या यादीपर्यंत हेतुपुरस्पर गहाळ करून टाकले आहेत. त्यामुळे राजकीय भडव्यांच्या नातेवाईकांना ही आंबेडकर वसाहत बळकवण्याचे सोयीस्कर झाले आहे. याबाबतची धक्कादायक माहिती निलेश मारुती शेंडगे यांनी माहिती अधिकारातून उघड केली आहे. त्यामुळे पत्राचाळीतील मूळ लाभार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहतमधून हद्दपार केले तर नवल वाटू देऊ नये.